ते काय कवाचे पतंग खेळाते, नुसती वाडा ताड चालली एकमेकाच्या हातातून.
काय ग तनू,
सावधाने ना मावळाचं डोकं फोडलं.
मावड्याचं डोकं फुटलं कुठं आहे?
त्याला किती रा-
कुठे कुठे?
हो आऊ, या ना माऊलीचं बापू, रोशन तुला समजलं नाही का रे?
ए अरे पाहू पाहू.
बाई आई, डोकं पा किती फोडलं या सावड्यानी.
यो बाबा ए
अरे ए, काय तुला सकाळच्या जर
तुम्हाला बी पतंग उडवायला देत नव्हतं.
पण मग यायला लागला त्याच्या मारेल ना.
अरे डोकं फोडलं ना ते आतू किती मारलं आता आपल्याला गागल ना.
काय बरं
हा?
साई तुला
काहीतरी भरायला पाहिजे
तुम्हाला
समजत नाही का रे?
ए वय वय ये आण ना
बी पतंग उडवायला देत नव्हता.
बुकनी भरायची. थांब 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 थांब,
बुक बुकनी आण ना वय ना.
बाई तनू
मला पुसून घेऊ दे.
हो अय रोशन बुकनी आण वय.
खरं सांग को कशावरून भांडण झालं होतं?
मावडाने ना याचा हे दोरा इडं बांधून ठेवला म्हणून,
पण मग दादा चांगल्यासाठीच बांधला ना माऊलीनी दोरा. तू पाय बरं किती डोकं फोडलं पोराचं.
उडणार नाही म्हणून.
जाऊ दे भाऊ, जाऊ दे.
हा ना बाई
जाऊ ए बुकनी आण ना.
आणतो ना, पण तुम्ही इकडेच उभे होते, तुम्हाला लक्ष नाही देता आलं का हो?
तू काला वाडा ताड करायची रे दादा?
आता मी त्या पोरायला पाहू का चार टाइम मी होतो तिकडं चक्करला गेलो.
मग तू दोरा वाढला ना
बाई किती ते पाव
ए अरे बुकनी आण ए रोशन.
मग आणि ना.
रक्त तर पा किती चाललंय.
चल घे त्याला घरात घे, काहीतरी
हा ना
हा याला दाब, याला
काहीतरी उपचार करावा लाग.
बाई साई तू ऐकत नाही ना म्हणून मला राग येतो.
दाब.
हा किती डोकं फोडलं त्या पोराचं तू.
दे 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 दे.
तुम्हाला बी पतंग उडवायला देत नव्हतं ना मग.
माशी भांडणं करायची, तुम्ही भाऊ भाऊ आहे ना
हे बाबा लावून दे. हम्म.
बाई ग. माऊ थांबा, आपण ना त्याला हे करू, ड्रेसिंग करू हा डोक्याला.
थांब धरून ठेव दे.
हा ना बाई, आता त्याची मम्मी येईल मावची, काय सांगायचं सांगा बरं.
जाऊ दे, मी सांगल तिला समजून.
सांगा आता तुम्ही काय
जाऊ दे.
ते आता तू इकडे यायच्या आधी त्याचं डोकं पुसवावं लागलं आपल्याला रक्त
हा धर भाऊ.
अरे मी काय म्हणतो त्याला घरात घे,
बिक्त.
चाल.
रक्त झालं एवढं.
तनु तू मोठी, तुला समजलं नाही का ग
मी तिकडून आता आले.
बाई? आता रे
आता काय करायचं काय समजा.
हा ना गपचूपच फोडलं पोराचं डोकं ना, आता गागू राहिला तू. चल घरात बसून घे गपचूप, काय समजत नाही उमजत नाही.
चला घरात चला.
पाय बरं तू पोरं किती रोड राहिलाय.
मग त्या म्हणलं, तुझ्या घरी बरं केलं आणि तिला बरं चांगलं दिलं.
जाऊ दे गपचूपच आता, चल घरात निघ. रोशन दरवाजा घे लावून, मी मावला घरी नेऊन सोडते.